गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हर सीधे रास्ते की एक टेढ़ी चाल है, सीधे रस्ते की एक टेढ़ी चाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल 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 है, सब गोलमाल है।
तर हपापाचा माल गपापा असा हा कोट्यवधी रुपयांचा जमीन घोटाळा. कोणाची ही जमीन? तर कुंभारी येथील ही जमीन आहे रविश्री निधी ट्रस्टची. एकूण सत्तावीस एकर असलेली ही जमीन तीनशे त्र्याण्णव, तीनशे सत्त्याण्णव आणि तीनशे अठ्ठ्याण्णव अशा तीन गट क्रमांकात विभागली गेली आहे. या ट्रस्टचे मूळ ट्रस्टी आहेत तरी कोण? तर ते आहेत पुण्यातील रामानुज विज्ञान केंद्रात कार्यरत असलेले प्राध्यापक रवींद्र श्रीपाद कुलकर्णी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील प्राध्यापक शशिकांत अनंत कात्रे, ठाण्यातील उच्च शिक्षित नोकरदार मंगला शरद कुलकर्णी, अमेरिकेत राहणारे राजेंद्र श्रीपाद कुलकर्णी आणि ठाण्यात नोकरी करणारे सुरेश हणमंत देशपांडे हे पाच जण. कार्यकारी विश्वस्त आहेत सोलापूरच्याच मेघा मनोहर जोशी. त्यानंतर चमत्कार घडला. ट्रस्टच्या या यादीत पुण्यातील सुनील श्रीनिवास कुलकर्णी आणि सोलापूरच्या नीता अनिल कुलकर्णी या दोन बोगस ट्रस्टींची नावं घुसडण्यात आली. त्यानंतर अक्षरशः कहर माजला. तर या दोघा बोगस ट्रस्टींचा बनावट ठराव कधी करण्यात आला माहिती आहे? अहो, भारताच्या स्वातंत्र्यदिनी अर्थात चक्क सुट्टीच्या दिवशी ट्रस्टच्या मालकीची गट नंबर तीनशे सत्त्याण्णवची सतरा एकर जमीन दिनांक दोन जून दोन हजार अठरा रोजी दस्त क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर नुसार पंधे कन्स्ट्रक्शन्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक अंकुर पंधे यांना अवघ्या तीन कोटी तीस लाख रुपयांना बेकायदेशीरपणे विकण्यात आली. त्यानंतर सत्तावीस दिवसांनीच एकोणतीस जून दोन हजार अठरा रोजी पंधे यांनी हीच जमीन फक्त सत्तर लाख रुपये जादा भावानं चार कोटींना दस्त क्रमांक बावीसशे पाच नुसार आनंद लोणावत यांना विकली. पण हल्लीच्या बाजारभावाप्रमाणे या संपूर्ण जमिनीची किंमत किती होते माहिती आहे? तब्बल पन्नास कोटी रुपये.
मुळात म्हणजे ट्रस्टच्या स्थापनेपासून ते आस्तागायत या संपूर्ण सत्तावीस एकर जमिनीचे कब्जे वहिवाटदार आहेत माणिक महबूब शेख. ही जमीन आजही तेच कसतात. पण जमीन विक्रीच्या व्यवहारात माणिक शेख यांना पूर्णपणे अंधारात ठेवण्यात आलं. जमीन एन ए करण्यासाठी पैसे कोण भरायला हवेत? अर्थातच ट्रस्टनं. पण प्रत्यक्षात पैसे भरले कोण तर पंधे यांनी. असा हा सगळा अजब गजब कारभार. आता तर आनंद लोणावत यांनी आनंद पार्कच्या नावाखाली ट्रस्टच्या सतरा एकर जमिनीचा खुल्या प्लॉटची विक्री असा धंदाच सुरू केलाय. पॅम्पलेटमध्ये त्यांनी क्लिअर टायटल असं चक्क ठोकून दिलंय. कुठलं क्लिअर टायटल अन काय, ही सरळ सरळ फसवणूक आहे. अशा भूलथापांना कोणीही अजिबात बळी पडू नये. प्लॉट विक्री प्रकरणात कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी कृपया IN SOLAPUR NEWSशी संपर्क साधावा. अभी बहुत कुछ गोलमाल बाकी है, वेट अँड वॉच.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल गोलमाल है, गोलमाल है भाई, सब गोलमाल है. हर सीधे रास्ते की ये तेरी चाल है, सीधे रास्ते की ये तेरी चाल है. गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल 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 गोल गोलमाल है, सब गोलमाल है.